नमस्कार. अहो, इथं गाय दिसत्या तिथं. आम्ही गोशाळेत आलेलो आहे. पंढरपूर कृष्ण मंदिर ही गोशाळा आहे. तिथं गाय आहेत बघा. मुक्त गायचा गोठा आहे इथं. या अशा रीतीनं गाय आहेत आणि ट्रस्ट ट्रस्ट सांभाळ करत आहे इथं. या अशा रीतीनं गाय आहेत इथं. इथं काय, इथं गव्हाण आहे, गव्हाण. ही चारा वगैरे टाकतात असं. हे तुम्ही बघू शकता. आणि भरपूर गाय आहेत इथं. तर पाहणी करावी म्हणलं इथं आल्यासारखं आणि तसा एक व्हिडिओ पण बनवावा. ही सगळ्या गिर गाय आहेत, गिर गाय आहेत ना? ही सगळ्या गिर गाय आहेत, गिर गाय लांब कानाच्या. तरी पण व्हिडिओ जर आमचा आवडला तर लाईक करा. या अशा गाय आहेत. तुम्ही बघू शकता. नमस्कार.